नमस्कार मंडळी, मी पूजा, पूजा मराठी रेसिपीमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हॉटेलमध्ये व ढाब्यावर भेटतो तसा दाल तडका व jeera rice कसा बनवायचा ते अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा व त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. सर्वात अगोदर मी आज तुम्हाला दाल तडका बनवून दाखवणार आहे. त्यासाठी मी इथे एक वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. ही घरगुती डाळ असल्यामुळे त्यामध्ये थोडेसे फोलपट आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला डाळ ही स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने मी ही हाताने चोळून डाळ पाण्यामध्ये धुवून घेणार आहे. तर दोन ते तीन वेळेस मी ही स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. धुतल्याच्या नंतर आप त्यामध्ये आपल्याला दोन वाटी पाणी घालून आपल्याला पंधरा मिनिट भिजत ठेवायचे आहे. पंधरा मिनिट आपली डाळ इथे छान पाण्यामध्ये मी भिजून घेतलेली आहे. भिजल्याच्या नंतर आपली डाळ ही लवकर शिजली जाते, त्यामुळे आपल्याला स्वच्छ धुवून भिजत ठेवायची होती. तरी ते आपण आता डाळ शिजून घेणार आहे. त्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये ही डाळ शिजून घेणार आहे. तर पातेल्यामध्ये आपल्याला डाळ तडक्याला लागेल तशी डाळ एकदम परफेक्ट शिजवता येते, त्यामुळे मी इथे पातेल्यामध्ये शिजून घेत आहे. तर ज्या वाटीने डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने मी सात वाटी पाणी घालून घेतलेले आहे. थोडेसे त्यामध्ये तेल घातलेले आहे व थोडीशी चिमूटभर हळदी पावडर घातलेली आहे. त्यामुळे आपल्या डाळीला जो कलर आहे तो छान येतो. तरी ते हळदी पावडर घातल्याच्या नंतर पाणी गरम झाले की आपल्याला त्यामध्ये ही भिजत घातलेली डाळ घालून घ्यायची आहे. व्यवस्थित अशी मिक्स करून आपल्याला त्यावर झाकण न ठेवता अगोदर डाळ पंधरा मिनिट शिजून घ्यायची आहे. तर मी दाखवते अगदी ह्या पद्धतीने आपल्याला डाळ शिजून घ्यायची आहे. डाळ आपली इथे शिजत आहे तोपर्यंत आपण jeera rice बनवून घेऊया. तर jeera rice बनवण्यासाठी मी इथे एक वाटी लांब असा बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो तांदूळ आपल्याला एका भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे व त्यामध्ये आपल्याला पाणी घालून दोन तीन वेळेस छान असा हा तांदूळ हाताने चोळून धुवून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने मी हा तांदूळ स्वच्छ असा धुवून घेणार आहे. तर स्वच्छ हा दोन ते तीन वेळेस मी पाण्याने हा तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुवून घेतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये आणखी थोडेसे पाणी घालून हा तांदूळ पाच दहा मिनिट भिजत ठेवायचा आहे. तर तांदूळ इथे पाच मिनिट भिजत आहे तोपर्यंत आपण इथे डाळ शिजली आहे का ते बघून घेऊया. डाळ इथे आपली छान शिजत आलेली आहे. डाळीतील पाणी आटत आले की आपल्याला त्यावर झाकण ठेवून अगदी दहा मिनिट कमी गॅसवर आणखी डाळ शिजून घ्यायची आहे. तर डाळ आपली इथे शिजत आहे तोपर्यंत आपण इथे बाजूला jeera rice तयार करून घेऊया. तर जिरा राईससाठी लागणारा आपण बासमती तांदूळ पाण्यामध्ये धुवून भिजत ठेवलेला आहे. तोपर्यंत मी इथे गॅसवर कुकर ठेवून घेतलेला आहे. कुकर छान गरम झाला की त्यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचे आहे. आपण jeera rice बनवत असल्यामुळे तेलाचे प्रमाण आपल्याला थोडे जास्त लागते, तर दोन चमचे मी तेल घातलेले आहे. तेल घातल्याच्या नंतर तेल थोडे गरम होऊन द्यायचे आहे. गरम झाले की आपल्याला एक मोठा चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आपल्याला तेलामध्ये छान तडतडून द्यायचे आहेत. जिरे छान तेलामध्ये तडतडले की आपल्या जिरा राईसला खमंग अशी फोडणी बसते. अगदी सोपी रेसिपी आहे.
तर इथे जिरे आपले छान तेलामध्ये तडतडलेले आहे. त्यामध्ये आपण भिजत घातलेला तांदूळ आहे तो त्यातील पाणी बाजूला काढून हा सर्व तांदूळ कुकरमध्ये घालून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने सर्व मी हा तांदूळ कुकरमध्ये घालून घेतलेला आहे व तेलामध्ये व जिरेमध्ये हा व्यवस्थित असा मिक्स आपल्याला करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीने मी हा तांदूळ तेलामध्ये व जिरेमध्ये मिक्स मिक्स करून घेतलेला आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे आहे व आपल्याला त्यामध्ये ज्या वाटीने आपण तांदूळ मापून घेतलेला होता त्याच वाटीने तीन वाटी आपल्याला पाणी घालायचे आहे. तर jeera rice हा सुट्टा असतो, त्यामुळे आपल्याला पाण्याचे प्रमाण अगदी योग्य प्रमाणातच वापरायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी ते तीन वाटी पाणी घालून घेणार आहे. तीन वाटी पाणी घालून घेतल्याच्या नंतर आपल्याला हा तांदूळ व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे व तांदळाच्या वरवा आपल्याला अगदी थोडेसे पाणी आले पाहिजे एवढेच पाणी घालायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व तांदूळ हा मी व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहे. मिक्स करून झाल्याच्या नंतर आपल्याला कुकरचे झाकण लावून आपल्याला फुल गॅसवर दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत व एकदम कमी गॅस करून पाच मिनिट आपल्याला पाच मिनिट कमी गॅसवर तिसरी शिट्टी करून घ्यायची आहे. तर ह्या पद्धतीने आपण कुकरच्या तीन शिट्ट्या करून घेतल्याच्या नंतर आपला अगदी मोकळा सुटसुटीत असा jeera rice बनवून तयार होतो. तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता jeera rice आपला इथे शिजून तयार झालेला आहे. तर इथे मी बाजूला झाकण काढून दाखवते. बघू शकता अगदी मोकळा सुटसुटीत इथे मस्त असा jeera rice आपला बनवून तयार झालेला आहे. त्यामध्ये मी इथे भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेते, व्यवस्थित अशी भातामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे jeera rice बनवून दाखवलेला आहे. jeera rice आपला इथे बनवून तयार झालेला आहे. लगेच आपण आता डाळ तडका बनवून घेऊया. तर डाळ तडका हे अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवते. अगदी मोकळा सुटसुटीत आपला हॉटेलमध्ये भेटतो तसा jeera rice झटपट असा बनवून तयार झालेला आहे. तरी ते आपली डाळ ही शिजून छान अशी मऊ झालेली आहे. तर ह्या पद्धतीची आपल्याला डाळ छान शिजून घ्यायची आहे. डाळ बाजूला शिजून झालेली आहे. तर मी एका भांड्यामध्ये बाजूला काढून घेते व आपण आता डाळ तडका बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे ते बघूया. तर डाळ तडका बनवण्यासाठी मी इथे दोन मीडियम आकाराचे कांदे कट केलेले आहेत, हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, थोडीशी हिरवी कोथिंबीर, आलं घेतलं आहे व लसण घेतलेलं आहे. सर्व साहित्य आपल्याला डाळ तडका बनवण्यासाठी लागणार आहे. सर्वात अगोदर आपल्याला गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. कढई छान गरम झाली की त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर तीन चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाले की एक चमचा मी इथे मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी आपल्याला छान तेलामध्ये तडतडून द्यायची आहे. मोहरी तडतडली की एक चमचा आपल्याला जिरे घालून घ्यायचे आहे. जिरे आपल्याला तेलामध्ये छान तडतडून द्यायचे आहे. जिरे मोहरी आपले तेलामध्ये छान तडतडले की त्यामध्ये दोन तेजपत्ते घालून घेतलेले आहेत व दोन लाल सुक्या वाळलेल्या मिरच्या घालून घेतलेल्या आहेत. बारीक चिरलेला लसण घालून घेतलेला आहे व तेलामध्ये आपल्याला हे सर्व छान एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहे. तर छान हे परतून झाले की आपल्याला त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला तेलामध्ये छान हा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतताना आपल्याला गॅस फुल करायचा आहे, म्हणजे कांदा आपला लवकर परतला जातो.
कांदा घातला की त्यामध्ये बारीक खिसून घेतलेले एक चमचा आलं घालून घेतलेले आहे. आलं घातल्याच्या नंतर आपल्याला आलं कांदा व्यवस्थित असे तेलामध्ये एक अर्धा मिनिट छान परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने आलं कांदा छान परतत आले की त्यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला एक टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो हे आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. टोमॅटो घातल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली हिरवी मिरची घालायची आहे व सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून दोन तीन मिनिट छान असे कमी गॅस करून आपल्याला परतून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने सर्व साहित्य आपले छान परतून झाले की त्यामध्ये आपल्याला सर्वात अगोदर चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. मीठ घातल्यामुळे हे सर्व साहित्य आहे ते लवकर परतले जाते. तर मीठ घालून हे मी आणखी एक अर्धा मिनिट छान असे मिक्स करून परतून घेणार आहे. तर ह्या पद्धतीने हे सर्व साहित्य आपले छान तेलामध्ये परतलेले आहे. परतल्याच्या नंतर आपल्याला त्यामध्ये सर्व मसाले घालून घ्यायचे आहेत. थोडीशी हळदी पावडर घालायची आहे. एक मोठा चमचा धना पावडर घातलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मोठा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घालून घ्यायची आहे. सर्व मसाले कढईमध्ये घातले की आपल्याला छान एक अर्धा मिनिट परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतले की त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा कस्तुरी मेथी घालून घ्यायची आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे आपल्या तडक्याला चव खूप छान येते. तर ह्या पद्धतीने सर्व मसाले आपले घातलेले आहेत व छान असे परतून घेतलेले आहेत. परतून झाल्याच्या नंतर आपली इथे डाळ छान शिजलेली आहे. सर्व डाळ जे आहे ते आपल्याला सर्वात अगोदर कढईमध्ये घालून घ्यायचे आहे. तर डाळीतील सर्व पा पाणी जे आहे ते मी बाजूला ठेवून घेतलेले आहे व घट्ट डाळ आहे ती इथे कढईमध्ये घातलेली आहे. तर ह्या पद्धतीने सर्व डाळ कढईमध्ये घालून मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर सर्व डाळ इथे मी घालून मिक्स करून घेतलेली आहे. तर तुम्हाला घट्ट डाळ तडका आवडत असेल तर तुम्ही थोडेसे पाणी घालून ह्या पद्धतीचा डाळ तडका करून घेऊ शकता. तर ह्यामध्ये मी जेवढे डाळ शिजायला पाणी घातलेले होते तेवढे सर्व पाणी घालून घेतलेले आहे व ह्या पद्धतीने मी इथे अर्धा ग्लास गरम केलेले पाणी घालून घेतलेले आहे व थोडीशी पातळ ही डाळ तडका करून घेणार आहे. तर बघू शकता अगदी ह्या पद्धतीचा मस्त आपला डाळ तडका इथे कढईमध्ये मी करून घेतलेला आहे. तर तुम्हाला हवे त्या पद्धतीचा तुम्ही पातळ घट्ट करून घेऊ शकता. तर इथे ह्या पद्धतीचा मी इथे डाळ तडका करून घेतलेला आहे. तर सर्व डाळ तडका आपला छान फोडणी दिलेली आहे. त्यानंतर त्याला थोडीशी एक उकळी येऊन द्यायची आहे व त्यामध्ये भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर इथे आपला डाळ तडका बनवून तयार झालेला आहे. तर त्याला आपण तडका देणार आहे. त्यासाठी मी इथे तडका पॅन घेतलेला आहे. तडका पॅनमध्ये आपल्याला सर्वात अगोदर एक मोठा चमचा साजूक गावरान तूप घातलेले आहे. तूप घातले तूप छान आपल्याला वितळून द्यायचे आहे. तूप छान वितळले गरम झाले की त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे, एक मोठा चमचा जिरे घालायचे आहे. दोन्ही आपल्याला छान तडतडून द्यायचे आहे. तर ह्या पद्धतीचे जिरे मोहरी छान तडतडले की आपल्याला कमी गॅस करून घ्यायचा आहे व भरपूर सारा बारीक चिरून घेतलेला लसण आहे तो इथे आपल्याला पॅनमध्ये घालून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने लसण जिरे छान तडतडून द्यायचे आहे. तडतडले की आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे व आपण इथे तयार करून घेतलेला डाळ तडका आहे त्यामध्ये आपल्याला हे घालायचे आहे व त्यामध्ये आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून झाकण ठेवून आपल्याला हे व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे व त्याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला हे पाच दहा मिनिट झाकण न काढता ह्या पद्धतीचे झाकून ठेवायचे आहे. तर ह्या पद्धतीने आपण हे करून ठेवल्याच्या नंतर आपल्या डाळ तडक्याला चव खूप छान येते. तर बघू शकता इथे हॉटेलसारखं अगदी मस्त सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डाळ तडका बनवून दाखवलेला आहे. तर अगदी छान अशी हॉटेलसारखा आपला डाळ तडका व jeera rice बनवून तयार झालेला आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर मी तुम्हाला ताटामध्ये काढून दाखवते. तर बघू शकता इथे छान असा jeera rice आपला बनवून तयार झालेला आहे व त्याचबरोबर आपला इथे डाळ तडकाही बनवून तयार झालेला आहे. तर अगदी सोपी रेसिपी आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी घरच्या घरी कशी बनवायची ती आज बनवून दाखवलेली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन खमंग खुसखुशीत रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण नंतर भेटूया. चला तर मग सर्वांना बाय बाय.